नमस्कार, Pushpa's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष श्राद्धासाठी पुऱ्या तयार करणार आहोत. गोड पुऱ्या ह्या पाकातल्या पुऱ्या आपण यांना म्हणतो. तर ह्या पितृपक्षामध्ये बरेच जण तयार करतात, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने तयार करतात, पण मी तुम्हाला इथे झटपट अशा साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या पुऱ्या तयार करून दाखवणार आहे. आणि एक ते दीड वाटीमध्ये भरपूर अशा पुऱ्या तयार होणार आहेत, पाकातल्या पुऱ्या. तर चला करूया सुरुवात. तर एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे छान अशा खुसखुशीत होतात आणि अशा कडक होत नाही आणि पचायला देखील छान अशा हलक्या होतात. तर थोडंसं मी इथे मीठ घालून घेत आहे आणि थोडीशी विलायची पावडर इथे घालायची आहे, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येईल. आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे याला असं. आणि आता इथे आपल्याला मोहन द्यायचं आहे, तर साध्या तेलाचं तुम्ही मोहन देऊ शकता. तर मी साधंच तेल घेतलं आहे, रिफाईंड तेल. तर इथे दोन पळी फक्त तेल घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि इथे मोहन घालायचं आहे. तर इथे मोहन घातल्यानंतर चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे याला. तुम्ही थोडंसं कमी घातलं तरी चालेल, पण हे परफेक्ट प्रमाण आहे अगदी. याच्यामुळे मस्त अशा खुसखुशीत होतात. आणि आता याला चांगलं सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं आहे तेल, म्हणजे ज्याने जेणेकरून सगळीकडे हे तेल जे आहे ते मिक्स होऊन जाईल. बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर याचा असा घट्टसर असा गोळा पाणी टाकून भिजवून घ्यायचा आहे आणि घट्टसर डो असा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त असं याला असं पातळ वगैरे करायचं नाही, घट्टच ठेवायचं, कारण आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे हा डो तयार करून घ्यायचा आहे. तर याला असं थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे, मुरत दहा पंधरा मिनिट ठेवलं तरी चालेल. तर मी इथे दहा पंधरा मिनिट असंच ठेवलं होतं झाकून आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घेतलं. आणि आता याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे, किंवा मग तुम्ही मोठी पोळी करून त्याच्या छोटे छोटे असे या त्याला असे कट करू शकता. तर मी इथे छोटे छोटे गोळे करून लाटून घेत आहे. तर मैद्यामध्ये थोडंसं टॅप करून इथे आपल्याला छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. ही पुरी पातळ लाटायची आहे, अजिबात पुऱ्या फुगल्या नाही पाहिजे. फु पुरी जर फुगली तर ती अशी म्हणजे नरम पडेल, तर म्हणून अशी पातळ पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि इथे मी साध्या ग्लासनी कापून घेत आहे, किंवा मग डब्याच्या झाकणनी वगैरे तुम्ही कापू शकता. हव्या त्या आकाराच्या छोट्या मोठ्या अशा पुऱ्या तुम्ही इथे तयार करू शकता. तर मी इथे थोड्याशा मोठ्या आणि थोड्याशा छोट्यासुद्धा पुऱ्या तयार करून घेतल्या. तर आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि बघा अजिबात फुललेली नाही पुरी. आणि अशाच प्रकारच्या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बघा अशा लालसर छान अशा गुलाबी होतपर्यंत, ब्राऊन होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. अगदी पटकन तळल्या जातात, कारण खूप पातळ आहेत, त्याच्यामुळे छान अशा तळल्या जातात झटपट. तर बघा सगळ्या पुऱ्या अशा मी तळून घेतल्या आहे संपूर्ण पुरी. आणि आता या बाजूला ठेवून देते आणि आता पाक करून घ्यायचा आहे.
तर इथे दोन वाटी मी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता तर त्याच वाटीने इथे साखर घेतली आहे आणि फक्त साखर बुडतपर्यंतच पण इथे पाणी घालायचं आहे, कारण पाक आपल्याला घट्ट करायचा आहे, चांगला कडक पाक तयार करायचा आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसंच घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून पाक लवकर तयार होईल. तर इथे मी आता थोडंसं चांगलं उकळू द्यायचं आहे. तर बघा साखर अशी काळी असते, त्याच्यामुळे थोडंसं दूध घालून याच्यावरचं मळ जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर थोडंसं दूध घातलेलं आहे इथे मी आणि छान अशी उकळी आली आहे. बघा इथे काळा काळा मळ इथे साईडला असा वरती आलेला आहे. तर मी इथे चमच्याने सुद्धा काढू शकता, पण मी इथे डायरेक्ट चहा गाळणीने इथे गाळून घेणार आहे. आणि ज्या भांड्यामध्ये पाक आपल्याला तयार करायचा आहे त्याच भांड्यामध्ये इथे मी चहा गाळणीने इथे गाळून घेत आहे पाक संपूर्ण. बघा किती घाण असते साखरेमध्ये, तर हे संपूर्ण प-, जी घाण आहे ती काढून घेतलेली आहे. आणि आता याला घट्टसर असा पाक तयार करायचा आहे. तुम्ही तेलातून पाक जर तयार करून ठेवला आणि तेलातून काढलं तरी पण चालू शकतं, पण अशा वेळेस मग पाक खूप घट्ट पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे मग सुरुवातीला पुऱ्याच काढून ठेवायचे. बघा अशा घट्ट असा गोळीबंद पाक इथे करायचा आहे आणि ही प्रक्रिया जी आहे पटापट करायची आहे आपल्याला, अगदी झटपट. तर आता मी पाक तयार झालेला आहे आणि गॅस बंद करून दिलेला आहे आणि ह्या पुऱ्या ज्या पटकन अशा टॅप करायच्या पाकामध्ये आणि झटपट अशा काढून घ्यायच्या आहेत, कारण पाक लवकरच म्हणजे घट्ट होऊ शकतो. तर अशा झाऱ्यावर किंवा मग चाळणीमध्ये तुम्ही ह्या अशा पुऱ्या काढून घेऊ शकता, जे जेणेकरून बाकीचा जो पाक आहे एक्स्ट्राचा तो निथळून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला पटापट अशा पुऱ्या काढून घ्यायच्या. मी गॅस बंद केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी संपूर्ण पुऱ्या इथे टाकून घेतले करून काढून घेत आहे. तर विलायची पावडर टाकली नव्हती, तर त्याच्यामुळे विलायची पावडर टाकली, पाकामध्ये सुद्धा छान लागतात. तर अशा पाक जर घट्ट झाला तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. थोड्या वेळाने आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपण इथे पुन्हा तो पाक असा वितळून घेऊ शकतो आणि कडक करू शकतो त्या पाकाला. तर म्हणून बघा तर असा थोडासा पाक उरला होता आणि तो घट्ट झाला होता आणि पुऱ्या होत्या थोड्याशा बाकी, तर त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी घालून घेतलं इथे आणि पुन्हा एकदा मग तो पाक तयार करून घेतला आणि संपूर्ण पुऱ्या ज्या बघा तयार करून घेतल्या मी अशाच प्रकारे. खूप छान असं याच्यावर साखरेचं असं पाक तयार झालेला आहे आणि खायला देखील सुंदर अशा लागतात आणि दहा ते पंधरा दिवसात आरामात आपण खाऊ शकतो. तर खूप मस्त अशा पुऱ्या मी इथे तुम्हाला आता तयार करून दाखवलेल्या आहेत. अगदी छोट्या मोठ्या किंवा मग तुम्ही डिझाईनच्या आकाराच्या सुद्धा ह्या पुऱ्या तयार करू शकता. तर बघा किती छान दिसून राहिलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकदम खुसखुशीत पुऱ्या आहे, तोडूनसुद्धा दाखवते आणि कोणीही खाऊ शकतो, अजिबात कडक झालेलं नाही आहे आणि हलक्या हाताने एकदम तुटतात बघा सहज.